हे बघा, हा कढीपत्त्याचं झाड आहे. मैदानचे तडे जे की गौरीला लागतात खूप. म्हणजे आता आपण इथले जिबूड बघूया. एक जिबूड नाही, जामच पिकलंय. चल.
बघा, आपल्याला किती भेटली. पाच कारली, काकड्या भेटल्या व भेंडी खूप सारी भेटली आहे.
आता आम्ही चाललोय शेतावर आणि ती पण शिराले काढायला. तर तिकड ठीक आहे माझ्याबरोबर. बघा मंडळी, आमच्या गावातला रस्ता. रस्ता. गावातली शेताची वाट किती वाट लागली आहे पावसाने. तर काय, आता पण आमच्याकडे पाऊसच आला. बघा, लाल गंगटने ती बसली आहे. ऑरेंज कलरचं.
पुढे गेला तेवढी घेतली.
नाही तर द्या शेतात. नाही हा पाणी जाम आहे ना आणि खोल आहे. तर मंडळी, आता आपण आलो आपल्या तळावर काढायला शिराळ.
ये पटकन, आता काकड्या आहेत, बघितल्या आता वर्षी.
पप्पा, इथनं पण वेगळाच रस्ता आहे. दिसतंय मला, ती लाईन वरची लावायचं.
ते काकड्या बघितली आठ दादा, एवढी मोठी.
ती लाईनीवरची आवाज आहे. थांबा, ते लाईन.
तेड बघ, तेड. ही तेड. आपण तेड बघा. हे बघा, हा कढीपत्त्याचं झाड आहे. हे तेडे जे की गौरीला लागतात खूप.
शेगट.
हा शेंगट.
कारला.
तर गाईस, हा खुजलीचं झाड आहे. ह्याला कोणी टच नका करू, खुजली होईल तर. हे बघा किती तेड आहे.
भेंडी, भेंडी बोल.
किती छान वाटतं.
टरबूज पण आहे.
भेंडी. पपया.
बाबू, इकडे ये.
ही टरबूज आहे.
टरबूज बिरबूज सोड.
पपया.
बघ, तीन काकड्या. तर बघू शकता आणि भेंडीची झाडं बघा, किती भेंडी लागली. खाली यांची आहे सदाफुली. हे बघा, किती भेंडी लागली. हा आहे पपईचा झाड.
आणि त्याच्या खाली
त्याच्या खाली बघा जिबूड आहे. हे बघू शकता जिबूड.
काकडं आहे.
जिबूड आहे. इकडे काकड्या लागल्या, इकडे काकड्या लागल्यात लहान लहान. काढू नको. बघा या बघा.
मध्येच असतं. काकड्या आपल्या लागल्यात का नाही? इकडे बघा, दोन लागले आणि छोटे आहेत ते. आपल्याला काढायचे आहेत, पण छोटे आहेत ते राहू दे दोन.
आणि ही बघा, इकडे एक आहे.
ती मोठी आहे थोडी.
ती तेवढी मोठी गेली का यो?
हे बघा, अजून एक आहे छोटी. दोन दोन एकसाथ लागल्यात काकड्या. आणि हे बघा.
ही तर ही बघा.
आणि हे बघा.
इकडे एक आहे.
छोटी. आणि आम्ही अशा लपून ठेवतो, म्हणजे कोणी न्यायला नको. असे झाडं झाकतो त्यांच्यावरती असे.
तर आता
हा, दूध.
ती घ्यायची ना दादा?
मोठी आहे.
दोन आहेत.
मोठी आहे.
दाखव.
मोठी आहे काकडी.
हो, ही बघ.
हां, ती.
घेऊया.
हां, घेऊया ती. चालेल.
डायरेक्ट तोडू.
पुढे जाऊन येऊ चल आधी, नंतर काढू.
इकडे एक आहे दादा. इथं एक लहान पण लागले. ही बघ, लहान पण आहे. एक लहान, एक मोठी.
बघ, दोन तीन लागलेत मस्त.
मग आणि इथे बघ.
आणि आता आपण इथले जिबूड बघूया. एक एक जिबूड नाही, जाम
जिबूड.
हा.
तो बघतो दुधी आहे, तो दुधी.
हे बघा मंडळी.
हे बघा मंडळी, जिबूड किती आहे आता.
जिबूड.
हा कारला दाखव.
हे टरबूज वाटत असतील पण जिबूड आहे.
तो कारला दाखव.
आणि एक ना ना तो पिकलेला पण आहे.
आणि हा पिकलेला पण आहे. तो कारला दाखव. हो, तिकडे एक लहान कारला आहे.
हे बघा मंडळी, दुधी आहे. हा खूप जाडा आहे, पतला असतो पण हा आमच्याकडे जाडा आहे.
झाडा.
या, पुढं. हे होय.
ई ई मिनी राजा, हे मिनी राजा.
इकडे इकडे.
तुझ्या पायाच्या पाठी किती मोठा आहे पत्ता.
काकडी कुठे दिली?
पत्ता.
ते बघ, तो एक मोठा शिराला सारखा काहीतरी.
शिराला.
दाखवू का? ते बघ, शिरा.
काय आहे तिकडे?
शिराला आहे.
हा, भरपूर मोठा आहे. काढ काढ तो.
काढतो. काढ. जेवण्यासाठी संपलं आज करू.
दाखव श्रेया. ती बघा गाई, शिराली किती मोठी आहे. या जांभलीच्या खालीच जास्त शिरायला आलेली. ही बघा तर गाय, किती मोठी काकडी. बघ दादा. तर गाय
बघू बघू बघू. बाप रे.
ही बघा, इकडे एक आहे.
तेरावीला हरवली, तेरावीला हरवली.
ही एक दादी काढू ना?
काढ.
बघू शकता.
जून आहे.
बाप रे.
खूप. इथं पण काकडी असेल मोठी.
तर गाई बघा, चहामध्ये टाकायची पत्ती. ती चहामध्ये टाकले की खूप सुरत लागते. आणि इथे वेगळ्या प्रकारचे टेडे आहेत. ते आहे ते तिकडे, ते पर्पल कलरचे आहेत. इथे पिंक आणि लाईट पिंक कलर.
केला.
आणि बघा तिथे पण एक केला आहे.
सोन केला, सोन केला. सोन केला तिला. हे दोन आहे.
किती मोठा आहे. बघून चला, काकडे असले तर. तर गाईज, आता आपली बाग बघून झाली, तर आता आपण थोडीशी भाजी काढूया.
दोन शिराली तर काढली आहेत आणि दोन काकड्या उरलेले, अजून काही काही काढायचे आहे. तर बघा, हा एक शिराला, हा एक शिराला, दोन मोठे आणि ही लहान काकडी आणि ही पण खूप मोठी काकडी झाली आहे.
झाडा.
आता आपल्याला भेंडी काढायला जायचं आहे. चला तर भेंडी.
तर गाईज, हे बघा, मी मगाशी चहा पत्ती दाखवली ना, ती बघा ही आहे.
तर गाईज, आता आपण भेंडी काढणार आहोत. हा बघा भेंडा पहिलाच. अजून खूप काही भेंडी आहेत, चला ती काढू आपण.
हा बघ, इकडनं काढ. हा बघ, हा दिसतोय तो.
यो.
हम्म.
हा एक भेंडा, भेंडा. चला पुढे.
चल चल चल. शिवा शिवा, ही वेगळाच रस्ता आहे. तर गाईज, मी मगाशी दाखवलंय जिबूड बघा, कच्चा आहे.
आता काढू नये, हे बघ.
भरतोय.
तर गाईज, बघू शकता, हा आपला खूप मोठा शिराला आहे. तो आता आपण
तीन.
हा बघा गाईज, शिराला. तीन शिराली काढली आहे.
तर गाईज, बघ, इथे शिराला आहे, पण तो जून झालाय.
तुझ्या हातात देतो घे.
त्यासाठी आपण बियाणं ह्याचा वापर करू नंतरला, म्हणजे ते झाड होतील, परत येतील शिराले.
बघ दादा. होय.
आणि परत एखादा जून निघला तो परत त्याच्यासारखा असं.
बघ, तुम्ही काय बघू शकता, कारली ते पिकलेले पिकलेले ती बघ.
मच्छीने टाकायची का?
नाही.
मच्छीने टाकायची.
ते दाखवायला तर असू दे पहिले. ये पटकन.
ते जिबूड पण खातात मग.
झाली?
मस्तच झालं.
झाली, झाली. तर गाईज, बघू शकता, दोन शिराली कारली लागली आहेत.
मस्तच.
लहान आहेत.
असा लागला नाही, म्हणजे जामच कच्चा आहे.
खूप लहान आहेत. एक पिकलेला आहे.
फुल आहे, म्हणजे फुलापासून शिरायला पण म्हणजे
मस्त रे.
बघा
जामच कच्चा आहे. फुल आहे अजून, जाम कच्चा आहे.
गाईज, अजून आपण भेंडी काढणार आहोत आता. भेंडी खूप मोठी नाही.
तर गाईस, जो पण कारला पिकला असेल तो आपण मच्छीने टाकू, कारण की त्याचे काय बीज नसते.
तिथं बघ खाली खाली. काय बघ, खालपर्यंत आहे ना तुझं? बघ खाली हा एक कारला.
आणि जून झालेले पण खूप आहेत, जसे की येल्लो पडतात.
हा एक कारला. चार कारले दिसले आपल्याला आतापर्यंत.
आणि येल्लो पण आहेत, खूप खूप येल्लो आहेत. येल्लो आहे ते आपण मच्छीने टाकायला वापर करू.
बघू शकता कारला निघला. गाईज, बघू शकता, हा बघा आपला पहिला कलिंगड. आणि इथे पपई लागले आहेत.
वाव.
शिराला आता आपण एक काढणार आहोत त्याच्यातला. चार आहेत खाली एक.
हा तो मोठावाला काढ.
हा ना.
हा.
तर आपण एक शिराला आता.
कलिंगड हे एकच कलिंगड, बाकी सगळी जिबुड आहे ते बघ, हे एक.
हा एक बघा.
आणि मला वाटतं यश, तो खाली पण दिसतोय एक.
काय? हो, मला एक आहे तो एक नाही.
हा, तो पण काढला तरी चालेल.
तो आणि काय इथे दोन लागली आहेत. आणि हा पण लागलाय आपल्या कालेश्री गावात. बघा कसा व्ह्यू येतोय. ही आमची गावची शाळा आहे. आणि तो बघा आमचा हनुमंतांचा मंदिर. आणि हे बघा आमचं पपईचं झाड बघा कसं मस्त दिसतोय. आणि तिथे पपई पण लागले.
बघा आपल्याला किती भेटली. पाच कारली, काकड्या भेटल्या व भेंडी खूप सारी भेटली आहे.
15-20 आहेत.
15-20 आहेत.
शिराला. आता मी व्हिडिओ एंड करतोय.
एंड करतो.
आणि ही आमची छोटीशी बाग कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा.
तर आमची तुझी बाग कशी वाटली कमेंटला सांगा.
आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करा.
बाय.
बाय.
अरे गोविंद जरा माखलू.
गाईस, रस्ता खूप चिकट झालाय. तुम्ही बघू शकता, मी पडलेलो पण आहे. बघा, पाय माखला. म्हणून छोटी चड्डी घालून आलेलो, मोठी चड्डी नाही. इतना जरासा हार्ड होतोय रस्ता, हार्ड. आलो पप्पा, तुम्ही इथनं उचलून नाही जाव. आला.
जरा आपटला.